नमस्कार, Sunayana Kids and Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आंब्याचा आंबट गोड आणि तिखट गोडांबा. गोडांबा बनवण्यासाठी लागणारा वेळ आणि लागणारी सामग्रीही खूप कमी आहे. सुरुवातीला मी इथे एक कैरी घेतलेली आहे, त्याचा देठ कापून घेऊ. कैरीचे साल सुरीच्या सहाय्याने काढून घेणार आहोत. हा गोडांबा तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबतही खाऊ शकता. आता आपल्या संपूर्ण कैरीचे साल काढून झालेले आहे. कैरीचे दोन भाग वेगळे कापून पारी वेगळी करून घेणार आहोत. कैरीचे मध्यम आकाराचे तुकडे कापून घेणार आहोत. कैरीचे अशा प्रकारे बारीक तुकडे केल्यामुळे ती पटकन शिजते. एक पातेले घेऊन त्यात 1 चमचा तेल गरम करून घेणार आहोत. त्यामध्ये पाव चमचा राई, पाव चमचा जिरे आणि पाव चमच्यापेक्षा थोडासा कमी हिंग फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. त्यानंतर फोडणीमध्ये पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट परतवून घेऊन त्यावर कापलेली कैरी घालणार आहोत व तीही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. त्यावर लिंबाच्या आकाराएवढा गूळ यात घालून घेऊ. यात तुम्ही गुळाऐवजी साखरही घालून घेऊ शकता. गोडांबा शिजताना त्यावर 3 चमचे पाणी घालणार आहोत व तो झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लोवर ठेवूनच गोडांबा शिजवून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटात आपला गोडांबा बनवून तयार होतो. जेवणात कधी भाजी नसली तर तुम्ही हा कैरीचा गोडांबा जेवणामध्ये घेऊ शकता. गोडांबा हा आंबट, गोड आणि तिखट चवीचा असतो. तुम्ही पाहू शकता आपल्या गोडांब्याला किती छान रंग आलेला आहे. अशा प्रकारे कैरीपासून तयार केलेली रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. कैरीपासून बनवलेल्या आणखीन काही रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच BELL icon ही press करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशा छान छान रेसिपीज घेऊन. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.